मला पण मोठी दीदी आहे, मी तिला दीदीच म्हणते. तायडी जे असतं ते आईचं पण काम करत असते. तर तुमचं म्हणजे मला माहिती आहे तुम्ही ऑन स्क्रीन असाल किंवा ऑफ स्क्रीन असाल, तुमचं खूप छान बॉन्डिंग आहे. पण जर क्षितीबद्दल एखादी आठवण आठवत असेल की खूप कुठेतरी फसलात आणि क्षितीने मदत केली, तर ते तुम्हाला कुठले किस्से किंवा काही आठवतं का असं?
fussclassdabhade.
क्षितीबद्दल म्हणजे तिनं पदोपदीच माझी कान उघडणी करण्यापासनं, प्रेम करण्यापासनं, ते लाड करण्यापासनं ते सगळं केलेलं आहे. ऑनेस्टली मला क्षितीकडनं म्हणजे तिनं इनडिरेक्टली मला अनेक गोष्टी शिकवलेल्या आहेत. वन is about, मला असं वाटतं की इतकी वर्ष काम करतोय तर प्रोफेशनलिझम जमलेलं असेल, पण क्षितीची काम करण्याची पद्धत पाहिल्यानंतर कळून येतं की आपण काहीच नाही शिकलोय प्रोफेशनलिझम आणि आपण सिन्सिअरिटी काहीच नाही शिकलेलो आहे. हे ती इनडिरेक्टली सांगत जाते, शिकवत जाते. तर ह्या काही गोष्टी आहेत. म्हणजे आपण आपल्याच माणसाबाबतीत असं कॅमेऱ्यासमोर काय वेगळं सांगायचं असा कायम प्रश्न पडतो की काय ही माझी आहे, आता हिच्याबद्दल काय वेगळं सांगणार आहे मी, पण ही माझी आहे आणि ही आयुष्यभर माझीच राहील, हे एवढं तर मला माहिती आहे.
कमाल.
लक्षात ठेव हे बोललेलं स्वतः.